अकोल्यातील लक्झरी travel बसेस आता केवळ प्रवाशांसाठीच नव्हे, तर मालाच्या बेकायदेशीर वाहतुकीसाठी देखील वापरल्या जात आहे. रात्री धावणाऱ्या अनेक बसेसमध्ये स्थलांतरित तसेच मोठ्या प्रमाणात माल वाहून नेला जातो, जो वाहतूक नियमांचे आणि कर कायद्यांचे उघड उल्लंघन करीत आहे. आज अकोल्यातील रामलता सेंटरसमोर अशाच एका लक्झरी बसने रस्त्याच्या मधोमध अनेक parcel टाकले आणि तेथून पळून गेले. या parcel मुळे मुख्य महामार्गावर काही काळ गोंधळ उडाला आणि अपघाताची शक्यता निर्माण झाली. प्रत्यक्षदर्शनीच्या मते बसमध्ये प्रवाशांसह मोठ्या प्रमाणात माल होता. अशा घटनांमुळे प्रवाशांचा जीव धोक्यात आला आहे. यावर वाहतूक पोलीस नेमकी काय कारवाई करते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.